पूलाला संरक्षक कठडे नसल्याने दुचाकीस्वाराचा नदीत कोसळून मृत्यू. मुरबाड तालुक्यातील मोरोशी ते न्याहाडीमध्ये नदीला बांधण्यात आलेला पूल पूर्णपणे जीर्ण झाला असून पुलावरील कठडे तुटून पडले आहेत. परिणामी अनेक दुचाकीवरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांचा पुलावरून नदीपात्रात कोसळून भीषण अपघात होण्याच्या घटना वारंवार घडत असतात. गुरुवारी रात्री पुलवा अन्सारी हा इसम आपल्या जोडीदारासोबत पुलावरून प्रवास करीत असताना कठडे नसल्याने नदीपात्रात कोसळल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला, तर त्याच्यासोबत असलेला इसम गंभीर जखमी झाला आहे. या पुलाला कठडे बांधावेत म्हणून अनेक वेळा नागरिकांकडून मागणी केली जात आहे, परंतु प्रशासन दुर्लक्ष करीत असल्याने अशा दुर्दैवी घटना घडत असून संबंधित भीषण अपघाताची टोकावडे पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली असून टोकावडे पोलीस पुढील तपास करत आहेत. सतीश गरत, मुरबाड.